नाही काय आंदोलन केलं आहे तुमचं काय मागणी हे बघा आज आम्ही आपली म्हणजे होळी आणि होळीमध्ये वाईट प्रवृत्तीचा आपण दहन करतो आज वाईट प्रवृत्ती म्हणजे मला वाटतं या शहरामध्ये महानगरपालिकेतल्या प्रशासनापेक्षा जास्त वाईट प्र प्रवृत्तीचे लोक सध्या या शहरामध्ये कुठेही नाही म्हणून आम्ही इथे येऊन काही तुमचं दहन केलं त्यामध्ये आम्ही पहिली की या शहरामधल्या नळांना नागरिकांच्या महिन्यामध्ये तीनदा पाणी मिळतं वर्षात तीसदा आणि ते लाभ तरी सुद्धा जेव्हा रोज पाणी मिळत होतं आठशे पाणी रुपये पाणी पडती होती आज ती सत्तावीस रुपये की म्हणून आम्ही आम्हाला ज्या नोटिसा दिल्यात महानगरपालिकेनं की तुमचं नळ कनेक्शन कट करू त्याचं आम्ही तर दहन केलं या प्रवृत्तीचं आणि या नोटिसांचं दुसरं की भवानीनगरमध्ये राहणारा एक मुलगा आठ वर्षाचा मुलगा तो रस्त्यानं जात असताना आठ ते दहा कुत्र्यांनी अक्षरशः आक, त्याच्या अंगाचे लचके तोडले मोकाट कुत्र्यांनी शहरामध्ये एवढी संख्या झाली मोकाट कुत्र्यांची की याविषयी आम्ही महानगरपालिकेला अनेकदा निवेदनं दिले अनेकदा आंदोलनं केली की या, के के या कुत्र्यांचं निर्विजीकरण करा पण या महानगरपालिकेनं त्यावर कुठली कारवाई केली नाही शहरातले रस्ते केले अव रस्ते तयार करताना अगोदर पोल शिफ्ट करावं लागतात ही साधी गोष्ट आहे पोल शिफ्ट केले नाही आणि रस्ते गेल्यानंतर आता, थे पोल पोल आता ते पोल मधोमध आले या मधोमध आलेल्या पोलला धडकून नूतन वसाद या भागामध्ये एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला या गांधी चव्हाणला अनेकांचे अपघात झाले पण याविषयी अनेकदा तक्रारी केल्यानंतरही मागणी केल्यानंतरही आम्ही याच्या निविदा काढल्या आणि आता हे काम तातडीनं होणार आहे ते पोल अद्याप शिफ्ट झाले नाही तुम्ही समोर बघा महानगरपालिका पुढची स्टेज काय असणार तुमच्या आम्ही मोकट कुत्रे आम्ही ज्या ज्या मागण्या केल्या आम्ही सगळे कुत्रे ही आणून सोडणार आहे किती दिवसात होईल काम आता हे दहा दिवस त्यांना देऊ दिव हे सुरू करतायत का दहा बारा दिवसामध्ये जर दहा पंधरा दिवसामध्ये त्यांनी ही कारवाई सुरू केली नाही तर आम्ही मोकाट कुत्रे इथं आणून सोडू जनावर रस्त्यामध्ये बसतात नळाला पाणी नाही स्वच्छतेची बोंबाबोंब या सर्व नागरी प्रश्नांना घेऊन आम्ही आज या महानगरपालिकेवर हो, आंदोलन तुम्ही नगराध्यक्ष असताना कोण होता नगरपालिका